नमस्कार, मी ज्योती जीवन भोरे, नेमणूक सायबर पोलीस स्टेशन, छत्रपती संभाजीनगर शहर. सध्याच्या डिजिटल युगात महिलांविषयक सायबर गुन्हेगारीमध्ये बऱ्याच प्रमाणात वाढ झाली आहे. जसे की फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, व्हॉट्सअप इत्यादी सोशल मीडियाद्वारे तुम्हाला अनोळखी किंवा अज्ञात व्यक्ती वारंवार फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून परेशान करते, ती तुमचा पाठलाग करते. ह्याला सायबरच्या भाषेत स्टॉकिंग म्हणतात. तुमच्यासोबत जर असा प्रकार घडत असल्यास तर तुम्हाला काही काळजी घ्यावी लागेल. जसे की अनोळखी येणाऱ्या फ्रेंड रिक्वेस्टला ऍक्सेप्ट करू नका. सोशल मीडियावर कुठलीही लिंक असली तर त्याला क्लिक करू नका. फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करताना खात्री करा की ही तुमच्याच ओळखीची, परिचयाची व्यक्ती आहे का. ज्यावेळेस तुम्ही त्यांची फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करतात, तुम्हाला ते तुमचे पर्सनल फोटो मागतात, तर अशा वेळेस तुमची कुठलीही पर्सनल माहिती त्यांना शेअर करू नका. सोशल मीडियावर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, पत्ता अशी माहिती सार्वजनिक करू नका. कुठल्याही अकाउंटला, सोशल मीडियाच्या कुठल्याही अकाउंटला पासवर्ड ठेवताना हा special character, number, small letter, capital letter इत्यादींचा वापर करून पासवर्ड ठेवावा, जेणेकरून तो समोरच्याला हॅक करता येणार नाही. तुम्ही जे काही सोशल मीडियाचे माध्यम वापरत असाल त्या माध्यमांना टू स्टेप व्हेरिफिकेशन करा. त्याची प्रायव्हसी सेटिंग मजबूत करा. कुठलीही पर्सनल माहिती सोशल मीडियावर व्हायरल करू नका. जर तुमच्यासोबत असे घडल्यास तुम्ही एकोणावीस तीस वर किंवा जवळच्या सायबर पोलीस स्टेशनला तक्रार करा किंवा W W W dot cyber crime dot G O V dot in यावर तक्रार करा. सजग राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.